नमस्कार, मी पैलवान अमोल आबा मदने, Amol Madane YouTube channel. परवा दिवशी म्हणजेच रविवार 28 जुलै रोजी बारामती शारदा प्रांगण या ठिकाणी जे कुस्ती मैदान होणार आहे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये पाऊस, ऊन, वारा, पाऊस काही जरी असेल तरी हे मैदान होणार आहे. त्यासाठी सुसज्ज असा माती आखाडा केलेला आहे. त्याचबरोबर या माती आखाड्यामध्ये जी प्रेक्षकांसाठी बसण्यासाठी गॅलरीची जी सुविधा आहे ती अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे. त्याचबरोबर जे पावसासाठी बचावासाठी आपण पाहू शकता एवढं मोठं जे शेड उभा केलेलं आहे, याच्यामधून कसल्याही प्रकारचा किती जरी मोठा पाऊस झाला किंवा बाकी काही अडचण आली तरी हे मैदान यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व बारामती तालुका कुस्तीगीर संघाने बऱ्यापैकी सर्व सुखसोयी उपलब्ध केलेल्या आहेत. त्याचबरोबर हे मैदान 28 जुलै रोजी ठीक दुपारी 1 वाजता चालू होईल. कोणत्याही पैलवानाची कुस्ती सोडवली जाणार नाही. त्याचबरोबर ज्या ज्या कुस्त्या ठरलेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त मैदानामध्ये एकही कुस्ती लावली जाणार नाही. धन्यवाद.